नमस्कार. बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर आपण परत भेटत आहोत. नवीन विषय, विषय नवीन नाही आहे, विषय जुनाच आहे, परंतु वेगळ्या पद्धतीनं आपण समजून घेतला. जसं माझं आधी व्हायचं की ज्यावेळेला हे अध्यात्माचे विषय मी समजून घ्यायला लागलो सद्गुरूंच्याकडून, तर आपली काय असं ऐकण्याची क्षमता, समजून घ्यायची क्षमता, ह्या सगळ्या क्षमतेवर अनेक गोष्टी अवलंबून असतात. साधना जसजशी व्हायला लागते तसतशी पुढली अवस्था, म्हणजे जसं वंदनीय दादाने सांगितलं आहे की तुम्हाला ज्ञान कधी व्हायला लागेल, तुमची अवस्था बदलल्यानंतर. तुम्हाला एकदम हायर नॉलेज जर का आधीच द्यायला लागलं तर आपल्याला काही कळणार नाही. त्यामुळे जशी अवस्था बदलेल तसं ज्ञानप्राप्ती. सुरुवातीला आपण अवघड विषय समजून घ्यायला सुरुवात केली तर काही कळत नाही, मग कंटाळा यायला लागतो. मग म्हणून छोट्या छोट्या गोष्टी आणि लहानसहान अशा आपल्या जीवनात घडत असलेल्या घटना, त्याचे घटनाक्रम, असं करत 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 आपण थोडा हायर नॉलेजला. तर आता आपण पुन्हा आज आता नव्याने आपण विषय सुरू करतो आहे. तर इथं टायटल घेतलेलं काय, जीवनमुक्ती. आपल्याला सगळ्यांना जीवनमुक्ती हवी आहे माहिती आहे. तर ती जीवनमुक्ती ही मेल्यानंतर मिळेल का आपल्याला आत्ता साध्य करायची आहे, हा प्रश्न आहे. सद्गुरू म्हणतात जिवंत असतानाच जीवनातून मुक्त व्हायचं आहे. ते कसं व्हायचं आहे ते आपण सद्गुरूंच्याकडनं समजून घ्यायचं आहे. होता येतं, मेल्यानंतर मुक्ती नाही आहे, मुक्ती इथंच आहे. जिवंत असताना सगळ्या विषय वासनेतून आपण मुक्त झालो तर मेल्यानंतर मुक्ती सहज आहे. आपण तो विषय याच्या अगोदर समजून घेतला आहे की जो बाहेर जातो तो सूक्ष्मदेह बाहेर जातो, त्याच्याकडे जर का विषयच नसतील, खूप कमी असतील तर तो सहज हलका वर जातो. विषय खूप असतील, आसक्ती खूप असेल तर तो खाली राहतो. तर आता आपण जीवनमुक्ती या शीर्षकाखाली आपण आज आता विषय समजून घेणार आहोत. आपल्याला जीवनमुक्त व्हायचं आहे, पण मग आता जीवनमुक्त होण्याकरताचे मार्ग कुठले, तर प्रश्न निर्माण होतात की बाबा काय केल्याने आपण जीवनमुक्त होऊ शकू. तर त्याच्यात आपल्याला सरसकट आपल्याला माहिती व्हावी म्हणून सांगतो की सत्कर्म सांगितलेलं आहे, देवधर्म सांगितलेला आहे, साधना सांगितलेली आहे आणि ध्यान सांगितलेलं आहे. आणि त्याच्यातून आपल्याला ज्ञान ही अवस्था प्राप्त होती आणि तिथंच मुक्ती आहे. म्हणजे जीवनमुक्ती ही ज्ञानातून होती, परंतु डायरेक्ट जर का आपण ज्ञान घ्यायला करून घ्यायला गेलो तर ते सगळ्यांना सहज साध्य होत नाही. काही जणांना होतं, त्याच्या मागचं कारणीगत जन्म आहे. काही जणांना डायरेक्ट ज्ञानप्राप्तीतूनच मोक्षमुक्ती ह्या अवस्थेला ते जाऊ शकतात, कारण ऑलरेडी ह्या सगळ्या गोष्टी करून झालेल्या असतात. म्हणजे सत्कर्म करून झालेलं आहे, देवधर्म करून झालेला आहे, साधना करून झालेली आहे, ध्यान करून झालेलं आहे. त्यामुळे ते जन्माला आल्यानंतर एन्क्वायरीलाच येतात. असे सुद्धा मी लोक जगात बघितलेले आहेत की ते डायरेक्ट नॉलेजलाच येतात की मला समजूनच घ्यायचं नक्की काय चालू आहे इथं, मी जीवन जगतोय म्हणजे काय.
कोण जगतंय, कोण जगायला लावतंय, मी कोण आहे? मग इथं एकदम डायरेक्टली आपण अद्वैत वेदांताच्या विषयाला जाऊ शकतो. त्यामुळे काही जण आपल्या ह्या माझ्या चॅनलला कनेक्टेड असलेले लोक डायरेक्ट वेदांताला कनेक्टेड झालेले पण आहेत. काही जणांना अवघड वाटतं किंवा त्यांना ते म्हणतात नाही आम्हाला एक बेसिक लेवलपासून सांगा, अगदी आपण देवधर्म का करायचा किंवा आता जीवन आपण जगतोय त्यात सुखी कसं व्हायचं हे सांगा. म्हणजे इथपासून वेगवेगळे पैलू त्याच्यामध्ये आहेत, वेगवेगळे अँगल्स आहेत की आपल्याला सरसकट सर्वसामान्यपणे आपण जीवन जगत असताना आपल्याला काय हवं असतं? सुख, शांती, समाधान. पण सुख प्राप्त होत नाही आहे, मग काय करायचं, मग काय केल्याने मनातली इच्छा अपेक्षा पूर्ण होईल? मग हा अगदी बेसिक लेवलचा हे सगळे प्रश्न झाले की जेणेकरून आपल्याला मग सत्कर्म करायला पाहिजे, मग काहीतरी देवधर्म करायला पाहिजे, मनाची एकाग्रता होण्याकरता साधना पाहिजे, ध्यान पाहिजे, असे अनेक गोष्टी आपल्याला माहिती असतात. परंतु तो एका ठिकाणी आपल्याला नेमका आणि अचूक समजून घेण्याकरता माझा खटाटोप असतो नेहमी या माझ्या चॅनलवर. आत्तापर्यंत जेवढे विषय घेतलेत आपल्याला कुठपर्यंत जायचं आहे हा गोल जर का निश्चित असेल तर मग आपण स्टेप बाय स्टेप पायऱ्या आपण वरवर चढत जाऊ शकतो, नाहीतर कुठल्या तरी मधल्याच पायरीवर आपण गटांगळ्या खात राहतो किंवा अडकून राहतो. तसं होऊ नये म्हणून आपल्याला काय साध्य करायचं आहे? ज्ञान आणि मुक्ती. ज्ञान कसलं ज्ञान? स्वतःच्या मूळ अस्तित्वाचं ज्ञान जे ब्रह्मस्वरूप आहे. आपण सगळे ब्रह्मस्वरूपच आहोत, आपण साक्षी आत्मा आहोत. देह माध्यमातून आपण जगाचा अनुभव घेत आहोत, परंतु ते आपल्याला लगेच कळत नाही. कारण आपण साक्षी आहोत म्हटलं की हो मी जगाला बघतोय, परंतु तो बघणारा तो कोण आहे? तो साक्षी नाही आहे. आपण माइंडनी म्हणजे आपल्या मनाद्वारे आपण जगाचा अनुभव घेत असतो, परंतु मनाचाही अनुभव घेणारा तो कोण आहे? तो साक्षी आहे. आणि ते आपलं खरं स्वरूप आहे, तिथपर्यंत जायचं आहे. परंतु मग असं डायरेक्टली आपल्याला ते कळत नाही, मग ऐकायला आल्यानंतर काय कळत नाही म्हणून आपण सोडून देतो ते ऐकायचं किंवा समजून घ्यायचं सोडतो. तसं होऊ नये म्हणून आपल्याला वेदशास्त्रापासून म्हणजे वेद वेदांत जो म्हटलेला आहे त्याच्या सगळ्याच गोष्टी समावलेल्या आहेत. ह्याच्या मागचं कारणही तेच आहे की सगळ्यांना एकदम अद्वैतापर्यंत जाता येत नाही, कारण शेवटी तो प्रवास आहे ना. आता मला इथून पुण्याहून मुंबईला जायचं असेल तर मी एका क्षणात मनाने जातो, परंतु प्रत्यक्षात जायला 2-3 तास तरी लागतात, वाटेत स्टेशनं येतात वेगवेगळी. तसं हे सगळं जे काही आहे आपल्याला मूळ अवस्थेपर्यंत जाण्याकरताचे हे वेगवेगळे मार्ग आहेत. कर्ममार्ग आहे, भक्तिमार्ग आहे, ध्यान मार्ग आहे आणि मग शेवटी ज्ञानमार्ग. आपण आता सत्कर्म समजून घेतलेलं आहे की सत्कर्म म्हणजे काय, तर एकच त्याला पर्टिक्युलर अशी व्याख्या नाही आहे. जेणेकरून आपल्यामुळे इतरांना आनंद होईल असं आपलं आचरण, त्याला सत्कर्म म्हटलेलं आहे. आपल्यामुळे चार लोकांचं कल्याण व्हावं आणि त्याची निर्मिती म्हणजे ज्यावेळेला सत्कर्म म्हणतो आपण ते त्याची निर्मिती होती कशा पद्धतीनं, निष्कामतेनं होती असं सांगितलं आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला गोष्टी माहीतच नसतात की आपल्याला एवढं ऐकून नसतं, निष्काम कर्म करा, फळाची अपेक्षा ठेवू नका, श्रीकृष्णाने भगवद्गीतेत सांगितलेलं आहे. परंतु निष्कामता म्हणजे काय?
निष्कामता ज्या वेळेला निर्माण होईल त्याच वेळेला सत्कर्माची निर्मिती होईल आणि त्या सत्कर्माच्या माध्यमातून चित्तशुद्धी होईल आणि चित्तशुद्धी अवस्थेतूनच ज्ञानप्राप्ती होईल आणि ज्ञानप्राप्तीतूनच मोक्ष आहे. असे हे स्टेप्स आहेत. म्हणजे आपल्याला आता समजून घेण्याच्या दृष्टीनं असं मी सांगायचा प्रयत्न करतो की जेणेकरून आपण निष्काम कर्म केल्याने आपण ज्ञानप्राप्तीपर्यंत जाणार आहोत आणि मी कोण आहे हे समजणार आहे आपल्याला. म्हणजे आपण सगळे ब्रह्मस्वरूप आहोत हे समजणार आहे. म्हणजे हे जे सगळं नाटक म्हटलेलं आहे किंवा हे जे सगळं स्वप्न म्हटलेलं आहे ते काय आहे हे आपल्याला कळेल. देवधर्म सांगितलेला आहे. मग काय होतं ना की वेगवेगळ्या स्टेपला हे तो फक्त उगीच देव देव देवदेव करणार आहे असं लोक म्हणतात. काही जण आम्ही विज्ञानवादी आहोत, आम्ही काय घरात नुसतं देवदेव करत बसत नाही, आम्ही प्रत्यक्षात आम्ही कर्माला महत्त्व देतो. अनेक वेगवेगळे विचाराचे लोक आपल्याला भेटत असतात. पण सगळ्याच्या मागं शास्त्र आहे, सगळ्याच्या मागं काहीतरी कारण मीमांसा आहे हे लक्षात येत नाही. देवधर्म करायचा तोही निष्काम सांगितलेला आहे. आपण देवधर्म कसा करतो? देवाची पूजा एकतर घाबरून होती, कारण आपण नाही केली तर काय देव आपल्यावर रागवेल किंवा कोप होईल. प्रत्यक्षात तो तसा आहे का? आपण देवाची उपमा किंवा त्याची व्याख्या काय करतो? देव कसा आहे? तो दयाळू आहे, तो प्रेमळ आहे, तो मायाळू आहे, तो देतो, म्हणजे तो देणार आहे. परंतु आपण घाबरून करतो. किंवा मग बऱ्याच वेळा कसं होतं की देवधर्म का करायचा? आपल्या मनातल्या इच्छा अपेक्षा तो पूर्ण करतो असं कोणीतरी सांगितलं असतं. मग कामापोटीच फक्त, मग कामापुरता मामा अशा पद्धतीनं आपण देवधर्म करतो. हेही आपल्याला माहिती असतं की आपण ज्यावेळेला देवाची आठवण कधी येते? संकट आल्यावर. इतर वेळेला देव काही नाही. ज्यावेळेला मी पास होतो, हे मग मी हुशार आहे म्हणून मला एवढे एवढे मार्क मिळाले, किंवा मला कुठंतरी एक मोठा प्रोजेक्ट मिळाला, मी एखादा कुठला तरी कंपनीचा मॅनेजर आहे किंवा कुठला तरी एखादा मोठा अधिकारी आहे, बघा मला एवढं मोठं काम मिळालं किंवा अवॉर्ड मिळालं म्हणतो आपण, त्यावेळेला लगेच अहंकार जागा होतो. अरे त्या देवाच्या कृपेने झालं आहे असं आपण म्हणायला लगेच तयार होत नाही. तिथं तो अहंकार आडवा येतो. तो अहंकार कमी करण्याकरताच देवधर्म सांगितलेला आहे. त्या देवधर्माच्या माध्यमातून अरे तो करता सर्विता तो आहे, आपण कोण आहोत, आपण काय करतो? आपण काही करत नाही, आपण काही करू पण शकत नाही, फक्त आपण खातो आणि झोपतो. परंतु देह चालतो कुणामुळे? या देहाच्या ठिकाणी पचन, श्वसन, रक्ताभिसरण, आपण ह्याच्या अगोदर विषय समजून घेतलेला आहे. हे सगळं करतं कोण? श्वास चालतो कोणामुळे? मी ठरवून श्वास चालू करणं बंद करणं हे माझ्या हातात आहे का? नाही आहे. जन्माला आल्यापासून मृत्यूच्या दिवसापर्यंत जे काही आपण जीवन जगत असतो त्याच्यात मी म्हणून नक्की काय करतो? जो अहंकाराचा मी आहे, जो ब्रह्म म्हणून मी आहे त्याचा शोध लागायचा अजूनही. परंतु जो अहंकाराचा मी आहे तो सारखा मी कलो, मी करतोय, मी माझ्यामुळे झालं, मी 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 म्हणत असतो. प्रत्यक्षात त्याच्या हातात काय आहे? त्याच्या हातात काहीच नाही आहे. परमेश्वर काय करतो, देव काय करतो, परिस्थिती अनुकूल करून देतो आणि निष्काम कर्म कर म्हणतो की जेणेकरून तुला जीवनात जे काही साध्य करायचं आहे तिथे तुम्हाला सुखा शांती समाधानाने तुला संसार करता येईल किंवा करता यावा म्हणून अनुकूलता करून देतो. परंतु अहंकार म्हणतो मीच केलं.
मग त्या परमेश्वराच्या कृपेने, त्या देवाच्या कृपेने सगळं मला जे काय मिळतं आहे असं म्हटल्याने जी काही शरणागती निर्माण होती तिथं नकळतपणे तुझ्यामुळे झालं आहे म्हटल्यानंतर तिथं अहंकार चढत नाही आणि निष्कामता निर्माण होते. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तोच आहे की निष्कामता असेल तर सत्कर्म निर्माण होतं. त्या सत्कर्मातूनच आपल्याला पुढं चित्तशुद्धी आणि चित्तशुद्धीतूनच मग ज्ञान. सगळ्याच्या मागं तेच आहे, कर्ममार्गात तेच आहे. देवधर्म करणं म्हणजे धार्मिक ज्यावेळेला आपण देवाचं काहीतरी आपण करतो, माझा कुठला तरी एक प्रिय देव आहे, तो आहे, तो सृष्टीकर्ता आहे, बस एवढंच आपल्या मनामध्ये जर का माहिती असेल किंवा आपण त्याची माहिती करून घेतली तर जे काही आहे तो तोच करतो. मी काय करतो? मी काही करत नाही. देवाकडे काय मागायचं? जन्ममरण काय आहे ह्याचं मला ज्ञान दे. जे जीवन मी जगतोय, जो काय प्रपंच माझ्या वाट्याला आलेला आहे, तो अज्ञानाने केलेल्या कर्माचं ते फळ आहे. दुःख आहे आणि सुख आहे ह्या दोन्ही गोष्टी ज्या मला अनुभवायला लागत आहेत किंवा ज्याच्यात जे माझ्या वाट्याला आलेलं आहे त्याची कारणमीमांसा काय आहे, चांगल्या जीवनाकरता, चांगल्या जन्माकरता मी काय करू शकतो, त्याच्याकरता तू मला ज्ञानी कर. आणि हे जन्ममरण काय आहे, ह्याच्यातून सुटका म्हणजे काय, मोक्ष म्हणजे काय, हे मला सांग. असं जर का आपण देवाला विचारलं तर तो देव आपल्याला सद्गुरूंची गाठ घालून देतो आणि मग सद्गुरू आपल्याला ज्ञानी करतात. आणि मग जीवन म्हणजे काय, कर्म काय, ऋणानुबंध काय, हे सगळा प्रपंच चाललेला काय आहे, त्याच्यात अनुभवणारा कोण आहे, हे आपल्याला कळायला लागतं. मग सद्गुरू भेट झाल्यानंतर सद्गुरू आपल्याला साधना शिकवतात. सद्गुरूंना माहिती असतं की नेमका हा जो समोर येऊन बसलेला आहे आपल्याला भक्त म्हणतो, माझा मला तुमच्या पदरात घ्या म्हणतो, परंतु नक्की त्याचे जन्म झालेत किती. सद्गुरूंच्याकडे सुरुवातीला काय आपण ज्ञानप्राप्ती करता जात नाही, आपल्या काहीतरी अडीअडचणी घेऊनच जातो. सद्गुरूंना माहिती असतं हा अडचणी घेऊन येणार, अडचणी सोडवतो म्हणून आपण त्याला सांगायचं, परंतु त्याला ज्ञानी करायचं. म्हणून ते सुरुवातीला काय म्हणतात, ठीक आहे तुझी जी काय अडचण आहे ते मी सोडवतो, परंतु तू येत जा रोज साधना करायला. जसं आता वंदनीय दादांनी कार्यकेंद्र सगळीकडे सुरू केलेली आहेत, भरपूर वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या राज्यात आहेत आणि वेगवेगळ्या देशात पण आहेत. परंतु तिथं जे काही कामकाज म्हणून चालतं, कामकाजाला येणाऱ्या म्हणजे अडीअडचणी सोडवल्या जातात तिथं, परंतु तिथं अडीअडचणी सोडवणं हा तिथं मागं विषय नसून साधना करून माध्यम विकसित करणं आणि ज्ञानप्राप्ती हाच विषय आहे. सद्गुरूंनी जे काही विषय सांगितले, वंदनीय दादाने जे काही सेमिनार घेऊन विषय सांगितले ते इतके अवघड आहेत समजायला, परंतु ते समजण्याकरता अवस्था प्राप्त व्हावी लागते. अवस्थेपरत्वे ज्ञान आहे. मग ती अवस्था निर्माण होण्याकरता साधनेची गरज आहे. कारण मनुष्य जन्म त्याचा देह आपण तो विषय ह्याच्या अगोदर घेतलेले आहेत की जन्माला आल्यानंतर आपण इथं ऋणानुबंधात एवढा अडकतो, मातृपितृ इतरे जन देवादिक, की त्या ऋणाची फेड करणं ह्याच्यासाठीच जन्म.
म्हणून तर जन्म हा कर्मपरत्वे कार्य आणि कारण असे तीन प्रकार आपण समजून घेतलेत. त्या कर्मपरत्वेमध्ये इच्छा आणि वासना ह्याच्यातच आपण अडकलेलो आहोत. मग त्याच्यातून सोडवायचं आहे आणि त्या अडकलेल्या अवस्थेत आपण मला सुखी व्हायचं आहे असं आपण याचना करतो सद्गुरूंच्याकडे. सद्गुरूंना नेमकं माहिती असतं की ह्याला आता सगळ्यातून सोडवायचं आहे आणि कुठपर्यंत न्यायचं आहे तर मूळ अवस्था ज्ञान आणि मुक्ती तिथपर्यंत न्यायचं आहे. म्हणून मग सद्गुरू आपल्याला साधना शिकवतात. जसे आता ओंकार साधना आपण नेहमी आता करतोय. मी नेहमी सांगत असतो की ओंकार साधना करा. गेली 12-13 वर्ष मी साधना करूनच हा सगळा विषय तुम्हाला सांगू शकतो. ही सद्गुरूंचीच कृपा आहे. साधनेच्या माध्यमातूनच आपल्याला उत्क्रांत होता येतं. जीव, जीवात्मा, आत्मा आणि परमात्मा आपण तो विषय याच्या अगोदर घेतलेला आहे. नव्याने आज आता एपिसोड कोणी बघत असतील तर त्यांनी याच्या अगोदर मागील एपिसोड जरूर बघावेत. अनेक विषय आपण ह्याच्यात घेतलेले आहेत की आपल्याला उत्क्रांत व्हायचं आहे कुठपर्यंत. जीव अवस्थेतून सुरुवात झालेली आहे, परमात्मा ह्या अवस्थेपर्यंत जायचं आहे. म्हणजे परमात्मा ही अवस्था साध्य करायची आहे. परमात्मा ही अवस्था म्हणजेच मुक्ती, ज्ञान. ज्ञान म्हणजे भौतिक जगाचं ज्ञान नव्हे. भौतिक जगाचं ज्ञान आपण भरपूर मिळवतो, शाळा कॉलेजातून तेच दिलं जातं. परंतु जन्मकारण, मूळ जन्माचं कारण काय आहे, ह्या सृष्टीचा निर्माता कोण आहे, त्याच्यात मी नक्की कोण आहे हे समजून घेणं. मग सद्गुरूंना नेमकं माहिती असतं की आता हा जो समोर आलेला आहे हा जरी अडचणी घेऊन आला, जीवनात काहीतरी समस्या आहेत म्हणतोय, तरीसुद्धा त्याला आंतरिक अवस्थेत त्यांना सूक्ष्मदेह दिसत असतो. सगळ्यात महत्त्वाचा हा पॉईंट आहे की सद्गुरूंना स्थूलदेहाने जरी आपण तिथं गेलो तरी सद्गुरूंना आतला सूक्ष्मदेह दिसत असतो, जो ह्या चक्रामध्ये पुन्हा पुन्हा जन्माला येतोय. ह्या जन्मात आपल्याला हा देह मिळाला आहे, पुढील जन्मात देह वेगळा असणार आहे. परंतु असे किती जन्म, मग ते जन्म कमी करायचे आहेत किंवा जन्म संपवायचे आहेत, ते कशाने होतील? आंतरिक विकसित अवस्थेमुळे. मग ती विकसित अवस्थाच साधनेमध्ये अंतर्भूत असते. साधनेप्रमाणेच ध्यान, साधना नीट झाली तर ध्यान लागू शकतं. म्हणून सद्गुरू आपल्याला साधना शिकवत असतात, म्हणजे आपलं ध्यान लागतं. ध्यान आपल्याला ऐकून माहिती असतं, वेगवेगळे ध्यानाचे प्रकार आपण यूट्यूबवर सुद्धा बघत असतो की आम्ही पण ध्यान लावून बसतो. मनाची एकाग्रता, मन शून्य, विचार शून्य करायचा प्रयत्नच असतो. प्रत्यक्षात फारच कमी लोकांचं होतं, कारण विचारशून्य ही अवस्था फार अवघड असते. कारण आपलं मन, आपला जन्म सगळे विषय घेऊनच त्याचा जन्म झालेला आहे. आपल्या जन्माच्या मागं अनेक विषय असल्यामुळे ते विषय शून्य सहज होत नाहीत. मग ते झाल्याखेरीज ध्यान लागत नाही. धारणा, ध्यान आणि मग समाधी म्हटलेलं आहे. परंतु तर ती साध्य करायची आहे. मग ती साध्य करण्याकरता स्टेप्स माहिती पाहिजेत आपल्याला. एकदम आपल्याला तिथं जाता येत नाही, म्हणून आत्ता आपण कुठल्या स्टेपला आहोत त्या स्टेपपासून पुढं सुरुवात करायची आहे. पण त्याच्याकरता सारासार आपल्याला विषय माहिती पाहिजे. म्हणून सांगायचा हा खटाटोप आहे की जेणेकरून आत्ता आपण जीवन जगतोय, जीवनात सुख पाहिजे, सगळं मान्य आहे, सगळं आपल्याला हवंच असतं, परंतु एक दिवशी आपल्याला हे सगळं सोडावं लागणार आहे हेही माहिती असतं.
मग साध्य काय आहे? सोडावं लागणार आहे हे साध्य आहे का, असू शकेल का, असा आपण जरी विचार करायचं ठरलं तरीसुद्धा लक्षात येतं की जन्माचं जे मूळ कारण आहे ते साध्य करायचं आहे. ह्या दृष्टिकोनातून आपण ज्यावेळेला अध्यात्माचे विषय समजून घ्यायला लागतो त्यावेळेला आपल्याकडे आपला गोल निश्चित पाहिजे. गोल काय आहे? आपल्याला ज्ञानप्राप्ती, म्हणजे मी कोण आहे ह्याचं आपल्याला ज्ञान व्हायला पाहिजे. आणि मुक्ती, मोक्ष. आपण सगळ्या विषयातून मुक्त झाल्यानंतर मोक्ष हा आपण मिळतो, ते मिळवायची वस्तू नाही आहे. परंतु ज्ञान व्हायला पाहिजे मी कोण आहे. ते जे काही निर्गुण निराकारी जे तत्व आहे, ज्याला ब्रह्म म्हणतात, आत्मा म्हणतात, तेच आपण आहोत हे कळायला पाहिजे. म्हणजे ते बोध व्हायला पाहिजे त्याचा. तो सहज होत नाही, कारण ती एक ज्ञानाची एक अशी विलक्षण अवस्था आहे. ती अवस्था प्राप्त होण्याकरता आंतरिक अवस्था शुद्ध व्हावी लागते, म्हणून त्यालाच विकसित अवस्था म्हटलेलं आहे वंदनीय दादांनी. ती विकसित अवस्था प्राप्त झाल्यानंतर चित्त शुद्ध होतं आणि चित्त शुद्ध झालेल्या अवस्थेत आपल्याला ज्ञानप्राप्ती होते. ती अवस्था आपण आता प्राप्त करायची आहे, म्हणून आपण स्टेप बाय स्टेप वेगवेगळे विषय याच्यापुढं घेत जाऊया. नमस्कार.